नमस्कार मित्रांनो, तर तुमचा पुन्हा एकदा आपल्या एका नवीन स्वागत आहे. तर मित्रांनो, महाराष्ट्राचा लाडका आणि आपला सर्वांचा काळीज कुमार रणवीर वारुभाई पाटील आरवली कल्याण यांचा बिंजोचा बेताज बादशाह मथुर एक हजार एक. मित्रांनो, मथुरबद्दल अपडेट मिळाले आहे. मथुर आता कोणत्या मैदानात येणार हीच अपडेट मिळाली आहे. तर मित्रांनो, उद्या बिंजोरचा मैदान होणार आहे, सावली मैदान देसाई. मित्रांनो, या मैदानात आपल्या सर्व टॉपचे नंदी पळताना दिसतील. तसेच आपला बिंजोरचा बादशाह मथुर या मैदानात येणार आहे की नाही हीच अपडेट मिळाली आहे म्हणा. तर मित्रांनो, अकरा फेब्रुवारीला महाराष्ट्र केसरी कोले मैदान, त्या मैदानात आपला मथुर आणि गुरु डबल झिरो चौतीस आपल्याला पळताना बघायला भेटले. आणि त्याच मैदानात आपल्या श- मथुरची सेमीला हार झाली होती, कारण मित्रांनो मथुरची गाडी पब्लिकनी लागली होती, त्यामुळं सेमीला मथुरची हार झाली. तसेच मित्रांनो, आता बिंजोरचा बादशाह मथुर मुंबईमध्ये दाखल झाले आहे आणि मथुर कालच मुंबईमध्ये दाखल झाले आहे, काल सकाळीच. आणि आता तसंच नियोजन आता काय असणार? तर मित्रांनो, उद्या बिंजोरचं मैदान होणार आहे, सावली मैदान देसाई, त्या मैदानात मथुर येणार की नाही? त्या मित्रांनो, देसाई मैदानात आपला मथुर पळताना नाही बघायला भेटणार. कालच मुंबईमध्ये मथुरची एंट्री झाली आहे, त्यामुळे मथुरला आता एक दोन दिवस आराम असणार आहे. त्यानंतर आपला मथुरचा पुढचं नियोजन बघायला भेटेल. पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्कीच अपडेट देईल मथुर आता कोणत्या मैदानात जाणार. तर मी हीच अपडेट मिळाली होती, मथुर उद्या बिंजोरला पळताना दिसणार नाही.